ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष आपल्या बंधू भगिनींना सहजपणे काढता यावा यासाठीच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तसेच जे बंधू भगिनी कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करतील त्यासुद्धा कंपनीचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, ह्याच्या अगोदर मी नेस्ले कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यामध्ये मी आवाहन केले होते, तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्याचे नाव कमेंट करा. तर त्यानुसार एका बंधूंनी स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण स्वराज इंजिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे स्वराज इंजिन्स व स्वराज इंजिन्स ही company auto accessories, diesel engine ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर मित्रांनो, ह्या सेक्टरमध्ये स्पर्धा अतिशय कमी आहे. स्वराज इंजिन्स सारखे काम करणारी फक्त एकच स्पर्धक कंपनी आहे, ती म्हणजे कमिन्स. तर मित्रांनो, कमिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 14 ऑगस्ट 2025 आणि आज स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 4001 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे सुमारे 13 महिन्यातील जास्तीत जास्त किती किंमत झालेली ती म्हणजे 52 वीक हाय. तर मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 4720 रुपये व 52 वीक लो आहे 2517 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 2 वर्ष मागं गेल्यास स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 1918 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 1268 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 787 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअर्सचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यू न विकले तर ती किंमत किती होईल, म्हणजे ती किंमत किती होईल तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचे आत्ताचे मार्केट कॅपिटल आहे 4860 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे का तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीला 2025 साली 165.98 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 137.87 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 133.61 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 109.47 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 92.54 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात जे शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यातील सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा स्वराज इंजिन ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये आहे 52.12%. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा स्वराज इंजिन्स ह्या कंपनीत 9.32% आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा स्वराज इंजिन्स ह्या कंपनीत 3.72% आहे. मित्रांनो, आपण आत्ताच स्वराज इंजिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीला 2021 साली 92.54 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 165.98 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 1918 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 1268 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 787 रुपयाला मिळत होता. तोच स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 4001 रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, थोडक्यात काय तर स्वराज इंजिन्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1918 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी कमीत कमी 1268 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वी 787 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा एक किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेऊ शकतो. आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर्स दर धरला तर 10 वर्षापूर्वी त्याच्यात 787 रुपये गुंतवले असते तर ते जे आज 4001 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर 10 वर्षापूर्वी 787 रुपयेचे आज करंट व्हॅल्यूला 4001 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय आहे तर स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 52.12% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रोमोटर होल्डिंग हे सुमारे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर स्वराज इंजिन्स ह्या कंपनीत ते 52.12% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? स्वराज इंजिन्स ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे. तसेच त्याच्यात शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50%पेक्षा अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी 52 वीक हायपासून तिच्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा इतर अफवा या कारणाने त्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा ते गुंतवणुकीसाठी सुवर्णसंधी असे समजावे. तर मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने वार्षिक विश्लेषणानुसार जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा त्याच्यात टप्प्याटप्प्याने आपल्या बचतीतील रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. स्वराज इंजिन्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, स्वराज इंजिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या प्रिय बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. तर मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व त्याच्या निष्कर्ष असणारे व्हिडिओ बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तर त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.